मनोज जरांगे पाटील उद्या Mumbai या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे. ठिकठिकाणाहून मराठा आंदोलक हे Mumbai मध्ये दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. सर्वप्रथम ते नवी Mumbai मध्ये येत आहात. आज आपण कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी उभे आहोत. काही मराठा आंदोलक आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, कुठून आलात तुम्ही?
मॅडम, आम्ही सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील आमचं येवले हे गाव आहे. आमच्यासोबत कमीत कमी 7 वाहन आहेत आमच्या गावातील आणि आम्ही पूर्ण तयारीशी आलेलो आहोत. जोपर्यंत आरक्षणाचा विषय मिटत नाही तोपर्यंत आम्ही Mumbai सोडणार नाही.
काय मागणी आहे नेमकी तुमची?
आमची OBC मधूनच मराठा समाजाला आरक्षण पाहिजे.
गेल्या टायमाला देखील तुम्ही लोक आला होतात, परंतु आरक्षण हे भेटलं नव्हतं. यावेळी देखील मोठ्या संख्येने मराठा आंदोलक येत आहेत.
हो, त्याच्यासाठीच हे किती वेळेस सरकार आम्हाला झुलवत ठेवणार आहे हा एक प्रश्न आहे महत्त्वाचा. आज एवढा मोठा समाज रस्त्यावरती उतरलेला असताना सरकार उपेक्षित ठेवते या घटकाला, मराठा समाजाला. हे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जातं.
गणेश उत्सव असताना देखील मोठ्या प्रमाणात मराठा समाज दाखल होत आहे.
आम्ही 4 महिन्यापूर्वीच तारीख दिलेली होती, त्यामुळं गणेश उत्सवासाठी ते म्हणजे त्याचा काही विषय नव्हता ना त्यावेळेस. त्यावेळेस तारीख दिलेली आहे आणि सगळी तयारी झाल्यानंतर चेंज कशी करायची हा एक विषय होता.
काय काय सोबत घेऊन आलेला आहे तुम्ही येताना?
<clears throat> आम्ही गावाकडून येताना सर्व आम्ही जीवनावश्यक ज्या वस्तू असतात लागतात आम्हाला, ते आम्ही सोबत घेऊन आलो. आम्ही एकच निर्धारानं आलो आहे, आम्ही परत जाणार नाही, रिकामं जाणार नाही. जाताना आम्ही आरक्षणच घेऊन जाणार आहे ह्या निर्धारानं आलो आहे. सर्व काही घेऊन आलो आहे आणि पूर्ण तयारीनिशी आलो आहे. आणि पूर्ण आम्ही मनोज जरांगे पाटलाशी ठाम आहे, त्यांच्याशी पाठीशी पूर्ण खंबीरपणे उभा आहेत. जोपर्यंत तो त्यांनी मैदानातून हे होत नाहीत, परत निघत नाहीत, तोपर्यंत आम्ही इथे राहतो.
सरकार यावेळेस देखील मान्य करेल का?
सरकार आता शेवटी कसं आहे की आमच्या मराठा जातीसाठी वेगळं प्रमाण लावते आणि इतर जातीसाठी प्रमाण वेगळं लावते, हेच खंत वाटते आम्हाला. आरक्षण हे आमच्या हक्काचं आणि आम्ही त्या प्रमाणात बसतोय, आम्ही त्या क्रायटेरियामध्ये बसतोय म्हणून आम्ही हक्कानं मागतोय. आणि इतर जातीला जे काय आता 8 दिवसापूर्वी 23 जातींना OBCमध्ये समाविष्ट केलेलं आहे, त्यासाठी कुठल्याही क्रायटेरिया लावलं जात नाही. आणि आमच्यासाठी विशेष करून महाराष्ट्र राज्य सरकार दुजाभावाची भावना ठेवून आमच्याशी वागत आहे, ह्याची फार मोठी खंत वाटते. महाराष्ट्र हा शाहू महाराजांच्या विचाराचा महाराष्ट्र आहे. इतर जे महात्मा फुले, शिवाजी महाराज, महात्मा गांधी यांच्या विचाराने घडलेला हा महाराष्ट्र आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. परंतु ह्याच महाराष्ट्रभूमीमध्ये ही वैचारिक जी पातळी आहे, वैचारिक दरिद्रीपणा म्हणायचं याला, की एका जातीसाठी एक प्रमाण लावायचं आणि एका जातीसाठी एक प्रमाण लावायचं. ते महाराष्ट्र सरकार जे दुजाभावाचं जे राजकारण खेळते ह्याचा आम्हाला खंत वाटतो. आम्ही त्याचा निषेध करतो. जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही या इथून परत जात नाही, रिकामं तर जात नाही, आम्ही आरक्षण घेऊनच जाणार आहे.
Navi Mumbai मध्ये मराठा आंदोलक जे येत आहेत त्यांची देखील सोय केली जात आहे. सर, काय सांगाल, Navi Mumbai मध्ये देखील मराठा आंदोलन येत आहे, समन्वयाकडून प्रत्येक ठिकाणी सोय केली जाते, त्याबद्दल काय सांगाल?
आता Navi Mumbai समन्वयक आम्ही जी सगळी टीम आहे तिथे येणाऱ्या प्रत्येक बांधवांना इथे कांदा बटाटा मार्केटमध्ये राहण्याची व्यवस्था आम्ही करतोय. काही वेळ ते लोक इथे थांबतील, त्यांची चहा पाण्याची व्यवस्था आपण या ठिकाणी करतोय. संध्याकाळी जे काही बांधव येणार आहेत त्यांच्यासाठी जेवणाची देखील व्यवस्था या ठिकाणी Navi Mumbai टीमच्या वतीने करण्यात येत आहे. आत्ताच आपण पाहिलं असेल की बार्शीवरून आपली काही मंडळी या ठिकाणी आली, सकाळी काय बरीचशी लोकं आलेली आहेत आणि इथे थोडा मुक्काम करतायत, विश्रांती घेत आहेत आणि ते पुढच्या आंदोलनाला रवाना होत आहेत.
कुठून कुठून मदत येत आहे आणि लोक देखील कुठून कुठून येत आहेत?
आम्ही Navi Mumbai च्या टीमच्या वतीने विविध ज्या संघटना आहेत त्या आम्हाला मदत करतायत. त्याचबरोबर आमचे जे बांधव आहेत त्यांनी वैयक्तिकरित्या देखील इथे येणाऱ्या बांधवांची गैरसोय होऊ नये त्यासाठी आम्ही जो काही स्रोत आमच्या पद्धतीने होतोय तो आम्ही करत आहोत.
नक्कीच आपण पाहिलेले आहे की मराठा आंदोलक हे कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी येत आहे, त्यानंतर Mumbai मध्ये दाखल होणार आहे. जरांगे पाटील हे देखील उद्या आझाद मैदान या ठिकाणी येऊन उपोषणाला बसणार आहेत. तर हे आंदोलन आता पुढे कसं वळण घेणार आहे, काय होणार आहे ते बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया रिपोर्ट, Navi Mumbai.